गणरायाच्या आगमनाबरोबरच गौराईंचंही मोठ्या थाटामाटात माहेरपण केलं जातं. नांदूर शिंगोटे येथील एक्कावन्न वर्षांची परंपरा असलेले प्रभाकर जोशी यांच्या कुटुंबामध्ये आलेल्या गौराईचं आगमनही अशाच थाटामाटात केलं जातं. तीन दिवसांच्या गौरीच्या मुक्कामानंतर या ठिकाणी महाप्रसादाचंही आयोजन केलं जातं. जोशी कुटुंबाच्या गौराई या नवसाला पावणाऱ्या म्हणून त्यांची ख्याती आहे. दरवर्षी या ठिकाणी नवसपूर्तीसाठी तसेच नवीन वर्षी नवस बोलण्यासाठीही अनेक महिला हजेरी लावतात. महिला वर्गाचा जोशी कुटुंबियांच्या गौरायांकडे मोठा कल असतो. गौरीच्या मुक्कामासंदर्भात जोशी कुटुंबाच्या सुनबाईंनी सविस्तर माहिती दिली.
नांदूर शिंगोटे येथे जोशी कुटुंबाकडे गौरीचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आगमन झालेले आहे. या ठिकाणी गौरीचा तीन दिवस मुक्काम असतो. गेल्या एक्कावन्न वर्षापासून नांदूर शिंगोटे येथे हे कुटुंब या गौरीच्या आगमनाचे मोठ्या उत्साहात स्वागत करत असते. या ठिकाणी महिला भरपूर प्रमाणात येऊन नवसपूर्ती करतात, काही नवस करतात व याप्रमाणे ही जी गौरी आहे ही नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नांदूर शिंगोटे येथे जोशी कुटुंबांकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
त्या नवसाला पावणाऱ्या आहेच. मागच्या वर्षी ना क्षत्रिय बाई आहेत, त्यांच्या मुलीची लग्न जमू द्या म्हणून त्यांनी सांगितलं. यावर्षी तिचं लग्न जमलेलं आहे, तर ती नवसपूर्ती करण्यासाठी इथं आलेली आहे आता.
आहे. मागच्या वर्षी आम्ही जोशी गुरु यांच्या इथे गौरीच्या दर्शनासाठी आलो होतो. तेव्हा जी मी माझ्या मनातली इच्छा होती ती गौराईकडे व्यक्त केली आणि यावर्षी तिने माझा विवाह जमलेला आहे, त्याप्रमाणे माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी तिचे आशीर्वाद घेण्यासाठी आले.
चलग सये चलग बाई गौराई आली आमच्या दारी, असा जयघोष करत सालाबादप्रमाणे श्री प्रभाकर दामोदर जोशी नांदूर शिंगोटे यांच्याकडे दरवर्षी सालाबादप्रमाणे काल आम्ही ज्येष्ठा कनिष्ठा गौरींची स्थापना केलेली आहे. आणि त्या स्थापना करताना आमच्या शेजारच्या ज्या आहेत सगळ्या महिला त्यांनी आम्हाला भरघोस प्रतिसाद देऊन त्यांनी आम्हाला खूप मदत केली. आणि आपली जी माहेरवाशीण असते ती कधी कधी रुसलेली असते आणि काल आमच्या दोन्ही ज्येष्ठा कनिष्ठा गौरी रुसलेल्या होत्या. आम्ही साडी नेसण्याचा प्रयत्न करत होता पण साडी आम्हाला नेसवता आली नाही. आणि साडी ह्या आहेत या नीता आहेत या यांनी यांनी साडी नेसवलेली आहे. आणि ह्या ज्या आहेत या खरोखर चौसष्ट गणा कलागुणांनी संपूर्ण आहेत आणि ह्यांनी आम्हाला खूप चांगली मदत केलेली आहे. आणि अशा प्रकारे आम्ही काल त्यांची स्थापना केली. काल आम्ही त्यांना साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला आणि आज आम्ही त्यांची सगळी साईसंगीत पूजा करून सत्यनारायणाची पूजा आम्ही केली. त्याच्यामध्ये मग आम्ही सगळा नैवेद्य बनवला आहे. सोळा प्रकारच्या भाज्या बनवल्यात, पाच प्रकारच्या चटण्या, पाच प्रकारच्या कोशिंबीर, नंतर तुमचं मिरचामृत जे तुम्हाला आरोग्याला हेल्दी आहे. आपल्याला जे आरोग्यदायीमध्ये आपल्याला जे खायला लागतं ते सगळे विटॅमिन्स आणि प्रोटीन्स वगैरे मिळतात. या प्रकारे हे जे अन्न आहे ते गौरीला आपण आपली मुलगी माहेरी येते आणि आपण तिचे लाड करतो, त्याप्रमाणे आपण आपल्या कनिष्ठ आणि ज्येष्ठ कनिष्ठ गौरीला आपण हा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि हे पदार्थ वगैरे बनवलेले आहेत. तर हे माझ्या जाऊबाई सासूबाईंनी खूप मेहनत करून बनवलेत. मी आपली आयत्या पिठावर रांगोळ्या रांगोळ्या ओढायला येते दरवर्षी, कारण मला माझ्या ड्युटीमुळे जमत नाही. आणि महालक्ष्मीनी यावेळी आम्हाला दोन प्रमोशन दिलेत. एक म्हणजे मी आजी झाली आहे, माझ्या माझ्या मुलीला मुलगी झाली त्यामुळे मी आजी झाली. आणि मी जी हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स या पदावर होते तर मला प्रमोशन मिळून सिस्टर इन्चार्ज झाले. आता मी वॉर्डमध्ये सिस्टर इन्चार्ज म्हणून काम करते आणि त्यामुळे आता बढती पण मिळाली. आणि बढतीच्या योगाने यावेळी हा जो योग आहे तो चार दिवसाचा आला आणि माझी सुट्टी झाली. उद्या आम्ही या महालक्ष्म्या चं हे करू, विसर्जन करू. विसर्जन करताना ह्या यांना साधा कानवल्याचा नैवेद्य दाखवू. कानवल्याचा नैवेद्य दाखवून त्यांचे मुखवटे आपण हलवू. त्यांना हे जे गळ्यामध्ये आम्ही घातलेत हे सोळा धा सोळा गाठी बांधून हे आम्ही हे केलेलं आहे, म्हणजे दोतक केलेलं आहे, दोन्हींकडे हे घातलेलं आहे. हे जे सोळा सोळा गाठींचं केलंय दोघींना ते आम्ही उद्या सकाळी प्रत्येकाने आपल्या गळ्यात बांधायचं. आणि अशा प्रकारे आम्ही हा महालक्ष्मी स्थापन केले ज्येष्ठा कनिष्ठांची. गणपती बाप्पा आमचा मस्त आरामात बसलेला आहे. आणि या सगळ्याला आम्हाला म्हणजे नांदूर शिंगोटामध्ये जे सगळे आहेत, जे माझ्या जावेच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या आम्हाला खूप चांगलं सहकार्य करतात. आणि आमचा हा जो उत्सव आहे तो दरवर्षी आमचा खूप आता खूप मोठ्या मोठ्याने होत चालला आहे. पहिलं आम्ही एवढा जोशात करत नव्हतो, पण आता एकदम जोशात आमचा चालला आहे आणि प्रत्येक वर्षी हे असं आमचं वाढत जाईल अशी मी आमच्या गणपतीला प्रार्थना करते. आणि असंच लोकांचा सहभाग आणि लोभ आम्हाला असावा.
नांदूर शिंगोटे येथील प्रभाकर जोशी यांच्या कुटुंबात गेल्या एकावन्न वर्षांपासून गौराईची परंपरा अखंडितपणे सुरू आहे. या ठिकाणी दर्शनासाठी अनेक महिला भगिनी तसेच नवसपूर्ती आणि नवस करण्यासाठीही हजेरी लावतात. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.